KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
नमस्कार, KOP माझा न्यूज मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. 20 वर्षाहून अधिक काळ सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे, लोकराज्य जनता पार्टीच्या माध्यमातून विविध प्रश्न सोडवण्यासाठी आग्रही भूमिका घेणारे या पक्षाचे संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष अनिल चव्हाण सर आज आपल्यासोबत आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आपल्याला माहीत आहे की संपूर्ण देशभर आणि राज्यभर लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि या निमित्तानं लोकराज्य जनता पार्टीची जी राजकीय भूमिका आहे ती नेमकी काय आहे हे समजून आपण या ठिकाणी घेणार आहोत अनिल चव्हाण यांच्याकडून. नमस्कार सर.
नमस्कार.
चव्हाण सर, आपण लोकराज्य जनता पार्टीची स्थापना केलेली आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये अनेक पक्ष राजकीय आणि सामाजिक काम त्या ठिकाणी करतायत, परंतु आपल्याला सामाजिक काम करत असताना लोकराज्य जनता पार्टीसारखा पक्षाची स्थापना आपल्याला का करावी वाटली आणि ह्या पक्षाच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीचं काम करत आहात, सर्वप्रथम आम्हाला ते ऐकायला आवडेल.
नमस्कार. प्रथमतः KOP माझा या स्टुडिओमध्ये आपण आमच्या पक्षाची भूमिका मांडण्यासाठी तुम्ही आम्हास निमंत्रित केलं त्याबद्दल KOP माझाचं प्रथमतः मनापासून धन्यवाद. लोकराज्य जनता पार्टी हा पक्ष कोल्हापूरच्या भूमीतून स्थापन झालेला आहे आणि कोल्हापूरची भूमी ही लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्यानं पुनीत झालेली भूमी आहे आणि या राजानं बहुजन समाजाच्या कल्याणाचं जे महान कार्य केलं आणि संपूर्ण देशभर राज्य कसं चालवायचं याचा एक आदर्श घालून दिला, त्याच विचारानं प्रेरणा घेऊन लोकराज्य जनता पार्टी आम्ही स्थापन केलेली आहे. एकंदरीतच श्रमिक, कष्टकरी, शेतकरी, कामगार, मजूर यांना न्याय मिळवून देण्यासाठी, जो उपेक्षित समाज आहे, दलित, OBC या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी या पक्षाची स्थापना केलेली आहे. 2020मध्ये खऱ्या अर्थानं हा पक्ष स्थापन झाला. अवघ्या एक 4 वर्षापूर्वीची पक्षाची स्थापना आहे. त्यानंतर एक भूमिका घेऊन सर्वसामान्य माणूस हा विकासाचा केंद्रबिंदू असला पाहिजे ही भूमिका घेऊन आमचा पक्ष काम करतो आहे.
प्रत्येक क्षेत्रातील घटकाला त्यात सामावून घेण्याची आमची भूमिका आहे. यामध्ये महिला वर्गांना मोठ्या प्रमाणात सामावून घेण्याची भूमिका आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी जी मंडळी आहेत, श्रमिक कष्टकरी आहेत, त्यांना सामावून घेऊन हा पक्ष त्या ठिकाणी वाटचाल करतो आहे. आणि गाव तिथे शाखा, प्रत्येक गावात कार्यकर्ता आणि त्या गावातील प्रश्न, अगदी ते स्वच्छतेचा प्रश्न असेल किंवा अनेक प्रश्न असतात गावामध्ये, ग्रामपंचायतीपासून तालुक्याला पंचायत समितीपासून शासनाच्या अनेक योजना असतात, त्या योजनांचा लाभ नागरिकांना होतो का हे पाहण्यापासून ज्याच्यावर अन्याय होतो आहे त्या ठिकाणी आवाज उठवणे आणि लोकांना त्याचा लाभ मिळवून देणे ही भूमिका घेऊन आम्ही हा पक्ष स्थापन केलेला आहे. खऱ्या अर्थानं लोकांचं राज्य यावं हे आमचं स्वप्न आहे. आणि आपल्या भारत देशामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं आणि त्या संविधानानुसार बहुपक्षीय पद्धत आपल्या देशानं स्वीकारलेली आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्याचप्रमाणे समान राजकीय भूमिका असणाऱ्या मंडळींनी एकत्र येऊन पक्ष स्थापन करावा अशी तरतूद आहे. आणि ही भूमिका घेऊनच आम्ही आमचा लोकराज्य जनता पार्टी हा पक्ष स्थापन केलेला आहे.
अगदी गेल्या 4 वर्षामध्ये ह्या पक्षाची स्थापन करून विविध आपण आंदोलनाने विविध प्रश्न आपण या पक्षाच्या माध्यमातून मांडत आहात. परंतु आज बघायला गेलं तर अनेक मोठे मोठे पक्ष या ठिकाणी कार्यरत असताना आपल्याला दिसत आहेत आणि सध्याचं वातावरण आपण पाहता लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आपला पक्ष निवडणुका लढवणार का आणि यापूर्वी काही आपल्या पक्षाने निवडणुका लढवलेल्या आहेत का?
राजकीय पक्ष स्थापन करण्यामागचा मूळ हेतूच असा असतो की आपली भूमिका घेऊन जनतेपर्यंत, मतदारांच्यापर्यंत जायचं, म्हणजे अर्थातच निवडणुकीला सामोरे जायचं. आणि आमच्या पक्षाची भूमिका ही स्वतंत्र भूमिका आहे. आणि पक्ष स्थापन झाल्यापासून कोल्हापूर उत्तर ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये 2 वर्षापूर्वी एक पोटनिवडणूक झाली होती आणि पक्ष स्थापन झाल्यानंतर पहिलीच निवडणूक जी होती त्या निवडणुकीला सामोरं जाण्याची संधी आम्हाला मिळाली. आम्ही आमच्या पक्षाचे उमेदवार त्यावेळी विजय केसरकर हे उमेदवार आम्ही उभा केले होते. पक्ष नवीन होता, पक्षाचं चिन्ह नवीन होतं, पक्ष समाजापर्यंत रुजवणे हे ध्येय होतं. तरी आम्ही आमची भूमिका घेऊन गेलो. महागाईचे प्रश्न होते, कोल्हापूर शहरातील अनेक प्रश्न होते, या प्रश्नांना न्याय मिळवून देण्याची भूमिका घेऊन आम्ही जनतेपर्यंत त्यावेळी गेलो होतो आणि ती निवडणूक आम्ही लढवलेली होती. चांगला प्रतिसाद नागरिकांचा मिळाला, पण ही सुरुवात आहे. भविष्यात जशी आमची भूमिका त्या ठिकाणी नागरिकांना पटेल, रुचेल, आवडेल, विश्वास निर्माण होईल आमच्या कार्यावर, तसे तसे जनतेचा पाठिंबा आम्हाला मिळत जाईल. आता कोल्हापूर लोकसभा आणि हातकणंगले लोकसभा हे 2 मतदारसंघ आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत.
महाराष्ट्रामध्ये साधारणतः 48 मतदारसंघ आहेत लोकसभेचे आणि देशामध्ये 543 लोकसभा मतदारसंघासाठी ही निवडणूक होते आहे. या निवडणुकीला सामोरे जात असताना प्रथमतः आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील दोन लोकसभेचे मतदारसंघ या ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार देण्याची भूमिका घेतलेली आहे. एक चांगले सामाजिक कार्यकर्ते, पक्षाचं कार्य जनतेपर्यंत रुजवणारे कार्यकर्ते अशांना संधी देऊन, स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना संधी देऊन या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत.
ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक पक्ष विविध पक्षांशी युती करतायत आणि आपण सध्या बघताय की महायुतीचं सरकार आहे, त्याच्या अगोदर महाविकास आघाडीचं सरकार होतं. हे आघाड्या वेगवेगळ्या प्रकारच्या होताना दिसत आहेत. मग आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून कोणाशी युती करणार आहात, आघाडी करणार आहात, या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
आता आघाडीच्या संदर्भात विचार जर केला तर आघाडी कोणाशी करायची हा मुख्य प्रश्न निर्माण होतो. कारण केंद्रात आणि राज्याच्या सत्तेवर भाजपच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे. या सरकारच्या विरुद्ध प्रचंड असंतोष जनतेत पाहायला मिळतो. प्रचंड प्रमाणात महागाई वाढते आहे आणि त्याचवेळी देशातील धार्मिक वातावरणसुद्धा बिघडण्याचं काम चालू आहे. आणि अशा स्थितीमध्ये ईडीसारख्या ज्या शासनाच्या, भारत सरकारचे ज्या त्या ठिकाणी काम करणाऱ्या शासकीय संस्था आहेत त्याचा दुरुपयोग केलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि समाजामध्ये भीतीचं वातावरण आहे, बेरोजगारी वाढते आहे, महागाई वाढते आहे आणि त्या गोष्टीकडं केंद्र सरकार आणि राज्य सरकार सध्याचं महाराष्ट्रातलं हे लक्ष देत नाही. त्यामुळं NDA भाजपच्या नेतृत्वाखालचं जे सरकार आहे त्यांच्यासोबत जाण्याची तर आमच्या पक्षाची मुळीच भूमिका नाही. आता राहिला प्रश्न तो NDA आघाडीचा, काँग्रेसच्या नेतृत्वाखालचं देशभर विरोधी पक्षांनी स्थापन केलेली आघाडी. आता या आघाडीचे तत्त्व आदर्शवत जरी असलीत तर पण या आघाडीमधील जे घटक पक्ष आहेत ते घटक पक्ष प्रत्येक राज्यातील काही प्रादेशिक पक्ष ते आघाडी सोडून हळूहळू बाहेर निघालेले आपल्याला पाहायला मिळतात. पश्चिम बंगालमधील ममता बॅनर्जी या सुरुवातीला आघाडीमध्ये होत्या, ते आता स्वतंत्रपणे पश्चिम बंगालमध्ये आपल्या लोकसभेच्या जागा लढवत आहेत. बिहारचा विचार केला तर NDA आघाडीची स्थापना करणे ज्यांनी पुढाकार घेतला ते नितीश कुमार, त्यांनी ती आघाडी सोडली आणि भाजपच्या तंबूमध्ये त्या ठिकाणी सामील झालेले आहेत. अशा पद्धतीची अवस्था आहे. महाराष्ट्रात जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झालेत. त्याचप्रमाणे काँग्रेसमध्ये मुख्यमंत्रीपद भूषवलेले अशोक चव्हाणसारखी व्यक्ती त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत गेलेली आहे. म्हणजे विरोधी आघाडीमध्ये सुद्धा सक्षम नेतृत्व नाही, सक्षम पर्याय नाही. कोणाचं नेतृत्व घेऊन तुम्ही भूमिका मांडणार आहात? आणि ते आता जे त्यांच्यासोबत मंडळी आहेत ते सुद्धा भविष्यामध्ये लोकसभेची निवडणूक जशी जवळ येईल त्या ते काही मंडळी त्या ठिकाणी भाजपकडे जायला पाहायला मिळतात. म्हणजे एकंदरीतच स्वार्थाचं राजकारण चालू आहे.
सत्ता आणि संपत्ती या दिशेनं विरोधी आघाडी आणि सत्ताधारी आघाडी ह्या दोघांचंही त्या ठिकाणी तशाच पद्धतीनं सुरू असल्यामुळं ह्या दोन्ही आघाडीत सहभागी न होता आपली स्वतंत्र भूमिका घेऊन जनतेपर्यंत जायची ही आमच्या लोकराज्य जनता पार्टीची महत्त्वाची भूमिका आहे.
मध्ये आम्हाला असं ऐकायला मिळालं की एक तिसरी आघाडी हा एक नवीन पर्याय छोट्या आणि मोठ्या पक्षांचा एकत्र येऊन आपण त्या ठिकाणी करता आहात, मग त्या तिसऱ्या आघाडीमध्ये आपण आहात का?
हा तिसऱ्या आघाडीचा जो पर्याय आहे तो महाराष्ट्रामध्ये आमची जसा लोकराज्य जनता पार्टी आहे तशाच पद्धतीचे काही छोटे घटक पक्ष आहेत, समविचारी पक्ष आहेत, त्यांना एकत्र घेऊन आम्ही तिसरी आघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला चांगल्या पद्धतीने यशसुद्धा आलेलं पाहायला मिळतं. नुकतीच त्या संदर्भात आमची पत्रकार परिषदसुद्धा कोल्हापूरमध्ये आम्ही आयोजित केली. या तिसऱ्या आघाडीमध्ये छोटे मोठे मिळून 21 घटक पक्ष आहेत, काही सामाजिक संघटना त्यामध्ये आहेत आणि या माध्यमातून आम्ही कोल्हापूरच्या 2 जागा लोकराज्य जनता पार्टीच्या वतीने लढवणार आहोत, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. आणि इतर जिल्ह्यामधल्या ज्या काही जागा आहेत त्या आमच्या मित्रपक्षांचे उमेदवार त्या ठिकाणी उभा राहणार आहेत आणि सगळ्यांचा एक सामायिक कार्यक्रम घेऊन आम्ही लोकसभेला सामोरे जाणार आहोत. आता या तिसऱ्या आघाडीमध्ये लोकराज्य जनता पार्टीबरोबरच राष्ट्रीय समाज पार्टी, न्यू राष्ट्रीय समाज पक्ष डॉक्टर काशीनाथ पाल त्यांचाही पक्ष या तिसऱ्या आघाडीमध्ये सामील आहे. OBC NT मोर्चा संजय कोकरे त्यांचाही पक्ष यामध्ये सामील आहे आणि समता पार्टी त्याचे प्रदेशाध्यक्ष मुंबईचे आहेत देवळेकर त्यांची पार्टी आणि इतरही त्या ठिकाणी छोटे मोठे घटक पक्ष त्यामध्ये सामील आहेत आणि एक चांगला सक्षम पर्याय महाराष्ट्रामध्ये देण्याची आमची भूमिका त्याद्वारे त्या ठिकाणी आम्ही ठरवलेली आहे.
आपण महाराष्ट्रामध्ये तिसरी राजकीय आघाडी करू इच्छिता आणि कोल्हापूर आणि हातकणंगले हे दोन तशा अर्थानं राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मतदारसंघ आहेत आणि ह्या दोन मतदारसंघांच्या उमेदवारीची चढाओढ आपल्याला आता इथं पाहायला मिळते. उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील यांनी कोल्हापुरातील शाहू महाराजांचं नाव त्या ठिकाणी चर्चेत आणलेलं आपल्याला दिसतंय. तर महायुतीच्या माध्यमातून अजून थोडासा गोंधळ दिसतोय आणि अशा परिस्थितीत ही सगळी चर्चा सुरू असताना लोकराज्य पार्टीचे त्या ठिकाणी नेमकी भूमिका आणि तुमचा उमेदवार कशा रीतीनं आपण त्या ठिकाणी देणार आहात?
लोकराज्य जनता पार्टीनं अगोदरच ठरवलेलं आहे की दोन्ही मतदारसंघात आपले उमेदवार द्यायचे आहेत. त्या दृष्टीनं आमचं गेल्या 1.5 महिन्यापासून जनसंवाद अभियान सुरू आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, मोठ्या गावाच्या ठिकाणी त्या ठिकाणी जनसंवाद अभियान आमचं सुरू आहे सातत्यानं. नेता नको कार्यकर्ता पाहिजे ही आमची भूमिका आहे. कारण आता आपण पाहतोय नेते मंडळी काय करतायत की जे लोकसभेचे सदस्य म्हणून निवडून जातात ते 5 वर्षे त्या पक्षामध्ये त्या गटामध्ये राहत नाहीत, ते गट सोडून दुसरीकडे जातात. हे आपल्या जिल्ह्याच्या दोन्ही खासदारांच्या बाबतीत आपण पाहतो आहे.
आणि त्यावेळी त्या मतदारसंघातील जनतेनं त्यांना ज्या हेतूनं निवडून दिलेलं आहे ते हेतू साध्य होत नाही. ते मतदारांना निवडून देत असताना विशिष्ट पक्ष, त्या पक्षाची भूमिका आणि त्यांची ध्येयधोरणं ह्याच्या विश्वास ठेवून त्या उमेदवाराला निवडून दिलेलं असतं आणि ते पक्ष बदलून दुसऱ्या गटामध्ये जातात. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये खूप अस्वस्थता आहे आणि नैराश्य आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जर काँग्रेसमधून आता आपण उल्लेख केला की श्रीमंत छत्रपती शाहू महाराज कोल्हापूरचे ते निवडणुकीला त्यांचं नाव जवळजवळ निश्चित झालेलं आहे. आता आपल्याला लोकराज्य जनता पार्टीचा जो आदर्श आहे ते राजे छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महामानव जे महाराष्ट्रानं देशाला दिलेत त्यांचा वैचारिक वारसा घेऊन त्यांतून प्रेरणा घेऊन आमचा पक्ष जरी काम करत असला करतो आहे. आणि राजे छत्रपती शाहू महाराजांच्या घराण्यातील श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. असं जरी असलं तरी तो त्यांचा आलेला त्यांचा घराणेशाहीकडून आलेला तो वारसा आहे. आणि आमचा पक्ष हा वैचारिक राजे शाहू महाराजांच्या विचारानं काम करणारी पार्टी असल्यामुळं आम्ही दोन्ही ठिकाणी उमेदवार देणार आहोत. आता सध्या विचार केला तर आमच्याकडे इच्छुकांची संख्या पण आहे. ते इच्छुक उमेदवार आमच्या पक्षातून लढवण्यासाठी तयार आहेत. त्या दोन्ही मतदारसंघातील जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्यातून एक चांगला सक्षम पर्याय आम्ही देऊन ह्या निवडणुकीला सामोरे जाण्याची आमची भूमिका आम्ही ठरवलेली आहे.
समजा इंडिया आघाडी असेल किंवा महायुती असेल, या पक्षाकडं आपल्यासाठी काहीतरी पर्याय ठेवून काही तडजोड करण्याची वेळ आपल्यावर आली तर आपण ती तडजोड करून आपले उमेदवार तुम्ही पाठीमागं घेणार आहात किंवा त्यांना पाठिंबा देणार, अशी काय भूमिका आपल्या भविष्यकाळात असणार आहे का?
ना, आता अशी भूमिका तर आमची असणार नाही आहे, कारण आमची भूमिका जनतेपर्यंत घेऊन जाण्याचीच आहे. म्हणजे ह्याचाच अर्थ पक्षाचा उमेदवार दोन्ही मतदारसंघात देणे ही आमची भूमिका आहे. आणि आमची तिसरी राजकीय आघाडी आहे, त्या आघाडीच्या माध्यमातून आम्ही या दोन्ही लोकसभेच्या जागा आम्ही लढवणार म्हणून निश्चित केलेलं आहे. तर आम्ही आमची भूमिका घेऊन जाणार, तर कोणाशी तडजोड करण्याचा काय विषय सद्यस्थितीत काय येत नाही. कारण पक्ष रुजवणे, पक्ष वाढवणे, कार्यकर्त्याला संधी देणे आणि कार्यकर्त्याच्या कार्याला चालना देणे ही आमची भूमिका आहे. आणि एकंदरीतच राजकारणाचा विचार जर केला तर जनतेसमोर अनेक प्रश्न आहेत. महागाईसारखा मोठा प्रश्न आहे, प्रचंड प्रमाणात महागाई वाढते आहे आणि या संदर्भात राजकीय पक्ष बोलायला तयार नाहीत. बेरोजगारी वाढते, तरुण वर्ग इंजिनिअरिंग झालेला सुशिक्षित तरुण आहे किंवा अन्य क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पदव्या घेतलेले जे तरुण आहेत, तरुणी आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत. आता केंद्र सरकारनं राज्य सरकारनं अनेक त्या ठिकाणी सरकारी नोकऱ्या बंद केलेल्या आहेत. अनेक सरकारी कंपन्या विकण्याचं धोरण यांचं चालू आहे. हे स्वतः तर नोकरी देणार नाहीतच, पण ज्या खाजगी कंपन्या आहेत त्यांना चालना द्यावी आणि तिथून रोजगार वृद्धी करावी हे सुद्धा सरकारचं धोरण आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि अशा स्थितीमध्ये त्या ठिकाणी जनतेचे प्रश्न घेऊन सामोरे जाणे हीच आमची भूमिका असल्यामुळं तडजोडी करणे ही भूमिका आमची असणार नाही. आम्ही आमची भूमिका घेऊन स्वतंत्रपणे मतदारांच्या समोर जाणार आहोत.
महागाई, बेरोजगारी ही वाढती आहे. एका बाजूला महायुती आणि महाविकास आघाडी या कोणत्याही आघाडीशी आपण तडजोड अथवा त्यांच्याशी युती करणार नाही आणि आपला पक्ष जनतेपर्यंत नेण्यासाठी आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तिसऱ्या राजकीय आघाडीच्या माध्यमातून कोल्हापूर आणि हातकणंगले ह्या दोन्हीही मतदारसंघामध्ये लोकराज्य जनता पार्टीच्या वतीनं ही निवडणूक 100% लढवण्याची भूमिका अनिल चव्हाण यांनी आपल्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. येणारा काळ आणि निवडणुकीचा निकाल तो आपल्याला त्या ठिकाणी कळणार आहे, परंतु या सर्वच प्रवासामध्ये लोकराज्य जनता पार्टी मात्र आपला राजकीय प्रवास मोठ्या ताकदीनं सुरू करणार असल्याची भूमिका या ठिकाणी KOP माझाच्या स्टुडिओमध्ये आज अनिल चव्हाण यांनी व्यक्त केली. अनिल चव्हाण आज वेळात वेळ काढून आपल्या स्टुडिओमध्ये आले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.